आज दिनांक 9/2/2026 या ग्रामसभा घेण्यात आली आणि गावातील जे सर्व नागरिक, सर्व मुलं आणि सर्व कर्मचारी वर्ग ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आणि आम्ही जे मागच्या 4 वर्षा कार्यकाळामध्ये आम्ही जे काम, विकास काम केले, ते आम्ही सर्व लोकांसमोर मांडलं आणि लोकांना ते प्रत्यक्ष दाखवलं पण आणि लोकांना समजून सांगितलं की अशा पद्धतीने असं काम करावं लागते. आणि जे काम होते, काही आराखडा आमचे बनवले होते, ते काम आता विकास काम आता पण चालूच आहेत आमचे, ते आमच्या काळातले. आणि आम्ही काय काम कमी केलं नाही, पूर्ण काम केलं आणि करून पण दाखवलेलं आहे. याच्यात जे लोकांचा रोष होता काही कामाबद्दल, काम केलं नाही, काय केलं नाही, काय केलं, काय केलं, हे लोकांना सर्व सांगितल्याबद्दल लोक समाधान झाले आणि याच्यामध्ये काही शंका, काही विषय नाही समजा.
पंचायत कवाना सरपंच यांची जी समस्या, एक महत्त्वाची समस्या म्हणजे स्मशानभूमीचं बांधकाम इकडे, सार्वजनिक स्मशानभूमीचं बांधकाम इकडे चालू केलेलं आहे, त्याला तात्पुरती स्थगिती दिली आहे.
गाव खूप तसं चांगलं आहे कवाना, वेळोवेळी सहकार्य करते आणि सर्वांनी खूप प्रतिसाद दिला ग्रामसभेला चांगल्या पद्धतीने, कुठल्याही प्रकारचं काही झालं नाही. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि आजची ग्रामसभा संपन्न झाली असं जाहीर.
आणि
विचारात घ्यावंच लागते गावकऱ्या, सर्व गावकऱ्यांना विचारात घेऊनच कामे होती, सर्वांना विचारले जाते.